संध्याकाळी चार ते पाचच्या सुमारास कधी मारुती मंदिर परिसरातून जाण्याची वेळ आली तर आवर्जून खमंग चणे आणि शेंगदाणे भाजल्याचा वास येतोच आणि आपोआपच आपली पावलं आडविलकर काकींच्या चण्याच्या भट्टीकडे वळतात. अंदाजे शंभर डिग्रीपेक्षाही जास्त तापलेली भट्टी आणि त्याच्या अगदी शेजारी बसलेल्या अनिता काकी, तिथंच गरमागरम चणे भाजताना त्यांचा मुलगा प्रफुल्ल असा नजारा आपल्याला पाहायला मिळतो. ही भट्टीतील आगीची धग इतकी की दुकानाच्या बाहेर उभं राहून चणे शेंगदाणे घेणारा ग्राहकही उष्णतेने कासावीस होईल. पण अशा धगधगत्या आगीसमोर बसून गेली अडतीस वर्ष आडविलकर कुटुंब हा व्यवसाय करत आहेत.
हे चण्याचं दुकान हे मी ज्या वेळेला एकोणीसशे शहाऐंशी चौऱ्याऐंशीला दहावी होतो तेव्हापासून आता हे जे अ, भट्टी काढतायत त्यांचे आजोबा इथे तो चण्याचा व्यवसाय करायचे आणि त्यावेळेला त्यावेळेपासून आम्ही लहानपणापासून इथे या चणे घ्यायला इथे येतोय आज आज तागायत.
गेली अडतीस वर्ष या परिसरात रोज संध्याकाळी तीन ते रात्री नऊ या वेळेत त्यांचा हा व्यवसाय सुरू असतो. भट्टीत धगधगणारी आग आणि त्यात चणे शेंगदाणे भाजून त्याचा गरमागरम पुड्या बांधण्याचा अखंड क्रम इथे अनुभवायला मिळतो. सध्या आधुनिकतेच्या नावाखाली न्यूडल्स आणि तळलेले पदार्थ खाणारी नवीन पिढी आपल्याला पाहायला मिळते. मात्र आजही अनिता काकीच्या दुकानाबाहेर अविरत ग्राहकांची गर्दी ही पाहायला मिळते.
चौऱ्याऐंशी साली लग्न झालं, सत्याऐंशी सालापासून आहे इथे मी. हा, ते कमी झालं, ते बांधकाम खात्याने कमी केलं त्यांना, मग ते नोकरी सुटली ना, मी इथे हे आले.
मी अगदी लहानपणापासून इथेच येते, कारण आमचं घर इथे जवळपास आहे आणि अ, लहानपणी मी बाबांबरोबर यायचे. आता लहानपणी बाबा मला घेऊन यायचे, आता मी बाबांना घेऊन ये- अ, लहानपणापासून घरातली सवय म्हणा आणि बॉर्न अँड बॉटअप तसे आहोत. रत्नागिरी डेव्हलप झाली पण लहानपणीची रत्नागिरी अजूनही आम्ही जपायला बघतो. सो बेसिकली फास्ट फूडच्या जनरेशनमध्ये बऱ्याचशा क्विक बाईट्स मिळतात, बट लहानपणापासून गुळ, चणे गुळ खायची सवय होती आणि ते हेल्थलाही चांगलं असतं, आयर्न आणि कॅल्शियम. सो सुका खाऊ असंच कधीतरी खायचा झाला तर हा कधीही बेस्ट ऑप्शन आहे, त्यामुळे हे निवडलं जातं आणि घरी सगळ्यांनाच सवय असते.
असं म्हणतात, एखादा व्यवसाय यशस्वी होण्यासाठी कमीत कमी तीन वर्ष तरी नित्य नियमाने हा व्यवसाय करावा लागतो. मात्र गेली अडतीस वर्ष अविरतपणे सुरू असलेला हा व्यवसाय आता फक्त व्यवसाय न राहता ग्राहकांची सेवा ठरत आहे. अनेक अडचणी आल्या आणि गेल्या, कोरोनाही आला आणि गेला, मात्र ही चण्याची भट्टी अखंड धगधगत आहे. त्यामुळेच हा व्यवसाय उत्साहाने करणाऱ्या अनिता काकी नवीन उद्योजक महिलांसाठी आदर्श ठरत आहेत.